सावधान सावधान सावधान. मित्रांनो, हा स्कॅम तुमची आर्थिक फसवणूक करू शकतो. मित्रांनो, यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, हो, आयुर्वेदच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये फ्रॉड चालू आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये त्या फ्रॉडबद्दल चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुमचं आर्थिक नुकसान होऊ नये. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Great Indian Ayurveda या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आयुर्वेदच्या नावाखाली काही टोळ्या फ्रॉड करत आहेत, सामान्य जनतेची फसवणूक करत आहेत. त्यामुळे सामान्य जनतेचं आर्थिक नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. मित्रांनो, आज आपण त्या फ्रॉडबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, काही टोळ्या म्हणजे काही लोकांची खूप मोठी चैन आहे. ही चैन महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. हे लोक मंदिर, public places, railway station, school अशा बऱ्याच ठिकाणी फिरत असतात. त्याचबरोबर धार्मिक ठिकाणी सुद्धा हे लोक बऱ्याच ठिकाणी फिरत आहेत. काही लोकांना असं नीच काम करताना शरम सुद्धा वाटत नाहीये. मित्रांनो, या फ्रॉडबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला थोडंसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओला पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या फ्रॉडबद्दल माहिती होईल. मित्रांनो, तुमची जी फसवणूक होणार आहे त्यापासून आपण आधीच अलर्ट व्हाल आणि आपली आर्थिक होणारी फसवणूक ही टाळली जाईल. मित्रांनो, या स्कॅमर लोकांची खूप मोठी टोळी आहे. हे लोक आयुर्वेदच्या नावाखाली सर्वसामान्य जनतेची फसवणूक करत आहेत. मित्रांनो, हे लोक railway station, public places, mall, मंदिर याच्या बाहेर तुम्हाला दिसतील. आणि हे लोक काय करतात की जे एखाद्या व्यक्तीला चालण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे, एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे चेहऱ्यावरती दिसून येते काहीतरी दुखणं आहे त्याला, किंवा त्याला काही शारीरिक समस्या आहेत हे स्पष्टपणे दिसून येत आहे, अशा लोकांना हे लोक विशेष करून टार्गेट करतात. त्याचबरोबर वयस्कर व्यक्ती असतील किंवा ज्यांना काही त्रास चालताना होत असतील, अशा लोकांना हे लोक विशेषतः टार्गेट करतात. हे लोक काय करतात, सर्वप्रथम त्या व्यक्तीजवळ जातात आणि अतिशय आपुलकीने त्यांच्याशी बोलतात. त्यांना विचारणार की तुम्हाला काय त्रास होत आहे. मग जर आपल्याला काही कुठला त्रास होत असेल तर आपण त्या व्यक्तीला सांगतो की मला हा त्रास होत आहे. मग तो स्कॅमर व्यक्ती सांगतो की आम्हाला एका धनगर व्यक्तीने, म्हणजे मी कुठल्या जातीचं यामध्ये नाव घेत नाहीये मित्रांनो, पण तो स्कॅम कशा प्रकारे होतोय तर ते मी तुम्हाला सांगत आहे. ते सांगतात की आम्हाला एका मेंढपाळाने अशा अशा प्रकारचं औषध दिलं होतं आणि ते औषध आम्ही घेतलं आणि आम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला. तर मित्रांनो, मग आपण म्हणतो की आपल्यालाही आराम मिळावा, त्यामुळे आपणही त्या व्यक्तीला विचारतो की मला ते औषध सांगा, मी पण ते औषध घेतो आणि मलाही चांगलं बरं वाटेल. तर मग तो व्यक्ती काय करतो स्कॅमर, तो काय एका साध्या चिठ्ठीवरती तुम्हाला औषधांची काही नावं लिहून देतो. मित्रांनो, त्या काही औषधांची मी नावं सांगतो. मी जेव्हा पण मेडिकलमध्ये असतो तेव्हा मला हे नावं पाहायला मिळाली की मी त्या व्यक्तीला हा स्कॅम आहे म्हणून सांगतो. मित्रांनो, त्यापैकी काही नावं मला जी दैनंदिन म्हणजे आढळतात, हे लोक ज्या प्रकारे स्कॅम करतात ते स्कॅमर लोक जी चिठ्ठी लिहून देतात त्या चिठ्ठ्या माझ्याकडे बऱ्याच वेळा आपल्या मेडिकलमध्ये आलेल्या आहेत आणि लोकांची फसवणूक होणार असेल तर आपण त्या व्यक्तीला आधीच अलर्ट करतो की हा स्कॅम आहे, या स्कॅमरच्या फंद्यामध्ये आपण पडू नका, या स्कॅमला आपण बळी पडू नका. तर आपण त्या लोकांना ऑलरेडी अलर्ट करतो. मित्रांनो, ते नावं कशी आहेत मी ते तुम्हाला औषधांची नावं सांगतो, जेणेकरून तुम्हालाही समजेल, कदाचित तुमच्याबरोबरही ही घटना झालेली असेल. मित्रांनो, त्या औषधांची नावं मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, त्या औषधापैकी काही औषधं अशी आहेत: अमृत कलशवटी, सुवर्णभस्म 5 ग्राम, वातचिंतामणी 5 ग्राम, अमृत जोहर सत 2 ग्राम, कॅल्शियम बुटी, कायापालट, sat bhaskar sat, अमृत ज्वर रस, जीवन ज्योती रस, अशा प्रकारची काही नावं हे स्कॅमर लोक तुम्हाला चिठ्ठीवरती लिहून देतात आणि ते तुम्हाला सांगणार की आम्ही हे औषधं नाही ठेवत आमच्याजवळ, तुम्ही मेडिकलमध्ये ते औषधं घेऊन या. मग तुम्ही काय करता, ती चिठ्ठी घेऊन मेडिकलमध्ये जाता आणि मेडिकलवाल्याला त्याची कॉस्टिंग विचारता. मित्रांनो, 100 मिलीग्राम सुवर्णभस्म दूध पापेश्वर या कंपनीची साधारण एक अंदाजे प्राईज आहे 2050 रुपये ते 2100 रुपयाच्या आसपास साधारण आहे. तर या लोकांनी, या स्कॅमर लोकांनी तुम्हाला किती दिलेलं असतं? 5 ग्राम. 5 ग्रामची कॉस्टिंग साधारण 80,000 ते 1 लाख रुपयाच्या आसपास जाते. तर तुम्ही ही कॉस्टिंग ऐकून आश्चर्यचकित होता आणि मग त्या व्यक्तीला पुन्हा फोन करता. मग तो स्कॅमर व्यक्ती सांगतो की सर, तिथून घेऊ नका, तुम्ही अशा अशा मेडिकलमध्ये जा आणि त्या मेडिकलमधून तुम्ही हे औषध घ्या, तुम्हाला तिथं कमी प्राईजमध्ये पडेल. मग तुम्ही काय करता, ती चिठ्ठी घेऊन त्या व्यक्तीने, त्या स्कॅमर व्यक्तीने तुम्हाला जो ॲड्रेस दिलेला आहे त्या मेडिकलमध्ये जाता. खरा स्कॅम आता इथून स्टार्ट होतो. मित्रांनो, तुम्ही त्या मेडिकलमध्ये गेल्यानंतर तिथं तुम्ही ती चिठ्ठी दाखवता आणि ती चिठ्ठी दाखवल्यानंतर तो व्यक्ती तुम्हाला सुवर्णभस्म म्हणून एकदम साधी पावडर देतो. मित्रांनो, त्या पॅकेटवरती कुठल्याही प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग लायसन नंबर नसतं, त्यावरती डेट ऑफ एक्सपायरी नसते, डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग नसते, नाही MRP नसतं, काहीही त्यावरती मेन्शन नसतं. एकदम साध्या पाऊचमध्ये ते तुम्हाला दिलं जातं. मित्रांनो, ही एकदम साधी पावडर असते, साधारण अश्वगंधा, शतावरी यासारख्या पावडरी असणार. त्या साध्या पावडरी तुम्हाला 40-40, 50-50 हजार रुपये घेऊन सुवर्णभस्म म्हणून तुम्हाला दिल्या जातात. अशा प्रकारे हा स्कॅम खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि तो मेडिकलवाला सुद्धा त्या चैनमध्ये त्या स्कॅमरचाच पार्ट असतो. मित्रांनो, तर अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक महाराष्ट्रामध्ये होत आहे. मित्रांनो, तुम्ही सजग व्हा. अशा प्रकारचा स्कॅम जर तुमच्याबरोबर झालेला असेल तर नक्की कमेंट करा. मग मित्रांनो, तुम्ही ही 30-40 हजार रुपये देऊन घेतलेली जी पावडर असते, म्हणजे तुम्हाला ते असं वाटतं की ते सुवर्ण भस्म आहे, पण मित्रांनो ते सुवर्ण भस्म नसतं, ती एकदम साधी 40-50 रुपयाची पावडर असते. तर ती पावडर तुम्ही घेऊन त्या व्यक्तीकडे जाता, तो स्कॅमर व्यक्ती ती पावडर घेतो आणि तुम्हाला तेलामध्ये किंवा च्यवनप्राशमध्ये अशा लिक्विड फॉर्ममध्ये तो मिक्स ती पावडर करतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये गेला तर ते पुन्हा सर्टिफाईड करायला खूप अवघड जातं की ते सुवर्णभस्म आहे की नाही. तर अशा प्रकारे खूप मोठा तो स्कॅम आहे. तर मग तो व्यक्ती तुम्हाला ते तेल वगैरे सांगणार बाहेरून लावा किंवा मग च्यवनप्राशमध्ये मिक्स करून देणार खाण्यासाठी वगैरे. तर मित्रांनो, त्याचा कुठल्याही प्रकारे काही जास्त फायदा होत नाही, पण आपलं आर्थिक नुकसान हे नक्की झालेलं असतं. मित्रांनो, तुम्ही सजग आहात, जागरूक आहात, सुशिक्षित आहात, तर मित्रांनो नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आयुर्वेदिक औषधं घ्या. मित्रांनो, कधीही कुठलं आयुर्वेदिक औषध जर घेणार असाल तर त्यावरती मॅन्युफॅक्चरिंग लायसन नंबर असला पाहिजे, ते ब्रँडेड कंपनीचं असलं पाहिजे, त्यावरती डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग पाहिजे, डेट ऑफ एक्सपायरी पाहिजे, हे सर्व मेन्शन पाहिजे त्यावरती. त्याचबरोबर त्या औषधांचे काय काय फायदे आहेत हे सुद्धा त्यावरती मेन्शन पाहिजे. ह्या बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आहेत, GMP certified पाहिजे, हे सर्व त्यावरती मेन्शन पाहिजे. जर हे नसेल तर ते औषधाला तुम्ही नकार द्या, ते औषध तुम्ही अजिबात घेऊ नका. तर हे लोक विनाकारण आयुर्वेदला बदनाम करत आहेत. आयुर्वेदिक औषधांच्या नावाखाली महाराष्ट्रातील जनतेबरोबर खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅम करत आहे. मित्रांनो, नेहमी कधीही सुवर्णभस्म कुठलेही डॉक्टर 5 ग्राम कधीच देत नाहीत. जरी समजा आपल्याला सुवर्णभस्म एखाद्या डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलं असेल तर ते काही मिलीग्राममध्ये असतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले आप्तेष्ट, सगळे सोयरे आणि आपले जे काही नातेवाईक, मित्रपरिवार आहे त्यांचं होणारं आर्थिक नुकसान टळेल. त्याचबरोबर मित्रांनो, वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी आपल्या या Great Indian Ayurveda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.